नमस्कार. आपल्या भारत देशामध्ये कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा यांना हिंदू धर्मामध्ये खूप असे महत्त्व आहे. आजच्या घडीला महाकुंभमेळा तो म्हटलं म्हणजे 13 जानेवारी 2025 आजच्या घडीला उत्तर प्रदेश या राज्यातील प्रयागराज या ठिकाणी चालू आहे. कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा यामध्ये खूप असा फरक आहे. कुंभमेळा याला म्हटलं जाते की जो मेळा 12 वर्षांनंतर येतो त्याला कुंभमेळा असं म्हटलं जाते आणि जो मेळा 144 वर्षांनी येतो त्याला महाकुंभमेळा असे म्हटले जाते. महाकुंभमेळा या उत्सवाचे हिंदू धर्मामध्ये खूप असे महत्त्व आहे. आपल्या भारत देशामध्ये 4 ठिकाणी कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा भरत असतो. त्यामध्ये महाराष्ट्रातील नाशिक येथे, हरिद्वार, उज्जैन आणि सध्याचे आपले उत्तर प्रदेश या राज्यातील प्रयागराज हे शहर अशा 4 ठिकाणी भारत देशामध्ये कुंभमेळा भरत असतो. या ठिकाणी आपल्याला सहज असा प्रश्न पडू शकतो की कुंभमेळा किंवा महाकुंभमेळा ह्या चारच ठिकाणी का भरत असतो? या चारच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे साधू संत महात्मे या भारत देशातूनच नव्हे तर संपूर्ण जगामधून या ठिकाणी कुंभमेळ्यामध्ये का येत असतात?
याचं नेमकं काय वैशिष्ट्य आहे? तर हे वैशिष्ट्य सांगण्यासाठी एक विष्णू पुराणमधील छोटीशी कथा आहे. ती कथा म्हणजे अशी की असुर आणि देव, असुर म्हणजेच राक्षस, राक्षस आणि देव या दोन्ही जातींमध्ये खूप असा संघर्ष झाला. त्या संघर्षाला थोडक्यात समुद्रमंथन असे म्हटले जाते. देव आणि राक्षस हे दोन्ही गट भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांना सजेशन मागू लागले की आम्हाला या सर्व विश्वांमध्ये खूप शक्तिशाली व्हायचं आहे. तर त्या ठिकाणी भगवान विष्णूंनी या दोन्ही गटांना सूचकता दर्शवली की तुम्हाला समुद्रामध्ये समुद्र मंथन करावे लागेल, त्याच्यानंतरच तुम्ही त्या ठिकाणी या जगामध्ये सर्व शक्तिशाली बनू शकता. तर त्या ठिकाणी मंदारा नावाचा जो पर्वत आहे तो पर्वत आणि वासुकी नावाचा जो सर्प आहे, साप आहे, तर या दोन गोष्टीचा त्या ठिकाणी उपयोग करण्यात आला. मंदारा नावाचा जो पर्वत आहे त्या पर्वताला वासुकी या सर्पाला गुंडाळण्यात आले. वासुकी या सर्पाचं जे डोकं आहे ते डोकं राक्षसांनी पकडलं आणि वासुकी या सर्पाची जे शेपटी आहे ते शेपटी देवलोकांनी पकडली आणि मंदारा या पर्वताचं जे बूळ आहे त्या बुळाच्या खाली भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेऊन त्या ठिकाणी आधार दिला आणि त्या ठिकाणी समुद्रमंथन चालू झाले.
एकीकडून राक्षस वळायचे आणि एकीकडून देव वळायचे. तर असं समुद्र मंथन सुरू असताना त्या समुद्र मंथनातून 14 रत्ने बाहेर पडाले. त्या 14 रत्नांपैकी सगळ्यात अगोदर जे रत्न त्या पर्वतातून बाहेर पडाले ते म्हटलं म्हणजे मृत्यूचे विष, जे की या जगासाठी खूप विनाश ठरणार होते. तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल की आपले जे भगवान शंकर आहेत, महादेव आहेत, त्यांना नीळकंठ का म्हटलं जातं? तर मंदारा पर्वतामधून जे विष बाहेर निघालं होतं, जे विष बाहेर पडलं होतं, ते विष भगवान शंकरांनी त्या ठिकाणी प्राशन केलं आणि ते विष प्राशन केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचा जो कंठ आहे तो त्या ठिकाणी निळा पडला. म्हणून भगवान शंकरांना या ठिकाणी नीळकंठ असे म्हटले जाते. असे जवळजवळ मंदारा या पर्वतामधून 13 रत्ने बाहेर पडाली आणि 14वे रत्न त्या ठिकाणी मंदारा पर्वतातून हळूचवार वरती येते, ते म्हटलं म्हणजे अमृत. आणि हेच अमृत या भारत देशातील ज्या 4 ठिकाणी पडलेलं आहे ते म्हटलं म्हणजे नाशिक, हरिद्वार, उज्जैन आणि प्रयागराज या 4 ठिकाणीच 12 वर्षातून तुमचा कुंभमेळा हा भरत असतो किंवा 144 वर्षातून त्या ठिकाणी तुमचा महाकुंभमेळा भरत असतो. तर ही त्या कुंभमेळ्याच्या मागची कथा आहे.